आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं न्यूज चॅनल Nandani Superfast News. घटना तुमची, बातमी आमची.
आरक्षणाने अनेकांच्या दांड्या गुल, 7 पैकी 4 OBC तर कातर खटाव गण अनुसूचित जातीला राखीव. खटाव तालुक्यातील जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका तब्बल 9 वर्षांनी होत आहेत. आरक्षणात अनेक दिग्गजांच्या राजकीय दांड्या गुल झाल्या आहेत. तर 7 गटात 4 OBC व 3 सर्वसाधारण आरक्षण जाहीर झाले. तसेच 14 पंचायत समिती गणात 10 सर्वसाधारण, 3 OBC, 1 अनुसूचित जाती महिला आरक्षण पडले आहे. सातारा जिल्ह्यातील राजकीयदृष्ट्या महत्त्वपूर्ण असलेल्या खटाव तालुक्यात अनेक जिल्हा परिषद गटात राजकीय दबदबा असणारे सक्षम नेतृत्व आहे. त्यामध्ये निमसोड, मायणी, खटाव या गटात सर्वच पक्षात वरिष्ठ पातळीवर दबदबा असणारं नेतृत्व आहे. परंतु गटातील आणि गणातील आरक्षण लक्षात घेता स्वतः किंवा वारसदार यांच्या राजकीय वाटचालीला काही यांच्या आरक्षणामुळे शह बसला आहे. जिल्हा परिषद गट बूथसाठी OBC महिला, खटाव गट सर्वसाधारण, खटाव सर्वसाधारण, कातर खटाव सर्वसाधारण, निमसोड OBC, Aundh OBC महिला, पुसेसावळी सर्वसाधारण महिला, मायणी OBC तर पंचायत समिती गणामध्ये डिस्कळ सर्वसाधारण महिला, भूत सर्वसाधारण महिला, पुसेगाव OBC महिला, खटाव सर्वसाधारण, तरुज सर्वसाधारण, कातर खटाव अनुसूचित जाती महिला, निमसोड सर्वसाधारण महिला, गोरसाळे OBC, Siddheshwar Kuroli सर्वसाधारण, औंध सर्वसाधारण, पुसेसावळी सर्वसाधारण, म्हासुर्डे सर्वसाधारण महिला, मायणी OBC महिला, कलेढोण सर्वसाधारण असे आरक्षण जाहीर झाले आहे. या सोडतीदरम्यान पंचायत समिती सभागृहात प्रांताधिकारी उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार बाई माने, गटविकास अधिकारी योगेश कदम, नायब तहसीलदार महेश गायकवाड, अव्वल कारकून सचिन कर्णे आदीसह तालुक्यातील विविध पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी अक्षयचंद्र जाधव, मुन्ना मुल्ला. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.